एखादी महत्त्वपूर्ण जर का तुमची इच्छा असेल आणि ती इच्छा तुमची पूर्ण करायची असेल तर त्याच्यासाठी अजून एक छोटासा उपाय सांगते. एक नारळ आणावा, तो असा सोललेला हवा. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा उपाय हा मंगळवारी करायचा आहे, लक्षात ठेवा. देवघर आणि रात्रीच्या वेळे करायचा आहे. हा नारळ देवघरामध्ये आपल्या हातामध्ये घ्यावा, त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करावी. नारळ असा हातात घ्यावा, डावा हात खाली उजवा हात वरती. आपली मनातली इच्छा जी काही आहे ती अशी नारळावरती हात ठेवून बोलायची आहे. माझं हे महत्त्वाचं काम आहे आणि ते माझं पूर्ण कर. नारळ हे श्रीफळ आहे, त्याला अत्यंत मान आहे, त्यामुळे नारळावर हात ठेवून मनोभावे ती पूजा तुमची प्रार्थना करायची आहे. हा नारळ असाच उचलून देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे रात्रभर. दुसऱ्या दिवशी तुम्ही हा नारळ कुठल्याही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, त्याचप्रमाणे मोठं झाड जसं पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, अशा झाडाखाली किंवा मंदिरामध्ये नेऊन ठेवून देऊ शकता. ह्याने तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल. लक्षात घ्या, उपाय फक्त एकदाच करायचा आहे आणि अतिशय सोपा आहे. फक्त तुमची बोलण्याची म्हणजे इच्छा प्रकट करण्याची मनशक्ती तुमची एकदम स्ट्रॉंग पाहिजे. इच्छाशक्ती तुमची खूप स्ट्रॉंग हवी, तरच तुमचं ते काम पूर्ण होईल. मनामध्ये विचार कुठलेही वेगळे नको. नारळ हातात घ्यायचा आहे, अरे बापरे तेवढ्या वेळात माझा कोणी मोबाईल बघितला तर, तेवढ्या वेळात कोणीतरी मला हाक मारली तर, असे जर विचार मनामध्ये आले तर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. मनोभावे मन एकाग्र करून प्रार्थना करा, कारण संधी ही आयुष्यात एकदाच येते, म्हणून हा उपाय जरूर करावा. जय भवानी, जय जगदंब.